नमस्कार मित्रांनो, मी doctor Amol Govind Chavan, consultant and interventional cardiologist, मराठीत हृदयरोग तज्ज्ञ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या भाषेत Cardiologist म्हणजेच हृदयरोग तज्ज्ञ काय असतो, त्याचं शिक्षण काय असतं, तो कोणते कोणते आजारावर ट्रीटमेंट करतो आणि कोणते ऑपरेशन्स म्हणजेच इंटरव्हेन्शन करतो आणि Cardiologist म्हणजेच हृदयरोग तज्ज्ञाकडे आपण कधी जायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला साध्या भाषेत माहिती देणार आहे. Cardiologist हा सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर असतो जो तुमच्या हृदयाचा आणि ब्लड वेसल रिलेटेड जे आजार आहेत त्याची काळजी घेत असतो. तो पहिले एम बी बी एस करत असतो, त्यामध्ये साधारण साडेपाच वर्ष त्यांना शिक्षण घ्यावं लागतं. त्यानंतर एम डी मेडिसिन किंवा डी एन बी मेडिसिन करतात ते, त्या कोर्सला त्यांना तीन वर्ष लागतो आणि त्याच्यानंतर त्यांना आणखीन डी एम किंवा डी एन बी कार्डिओलॉजी करावी लागते. ह्या सगळ्या कोर्स केल्यानंतर हृदयरोग तज्ज्ञ बनतो, डी एम Cardiologist किंवा डी एन बी Cardiologist. तिसरा प्रश्न असा की Cardiologist कोणत्या रोगांचे निदान करतो आणि कोणत्या रोगांचे उपचार करतो. Cardiologist हा लहान बाळापासून प्रौढापर्यंत सगळ्या हृदय रिलेटेड आणि ब्लड वेसल रिलेटेड आजारांचा ट्रीटमेंट करत असतो. डायग्नोसिस मध्ये cardiologist E C G, treadmill test, two D echo, dobutamine stress test या सगळ्या गोष्टीवरून निदान करत असतो आणि Cardiologist अँजिओग्राफी पण करतो ब्लॉकेज हृदयामध्ये बघण्यासाठी. ट्रीटमेंटमध्ये Cardiologist हार्ट सोबत रिलेटेड सगळ्या आजाराचा ट्रीटमेंट करत असतो, इन्क्लुडिंग हार्ट अटॅक, हृदयाची ब्लॉकेज, नंतर हृदयाची स्पंदन कमी जास्त होणे, रिदम डिस्टर्बन्सेस, हृदयाचे वॉलचे आजार, लहान बाळांचे होलचे आजार, या सगळ्या गोष्टी Cardiologist करत असतो. ऍक्च्युली Cardiologist ऑपरेशन करत नाही, इंटरव्हेन्शन करत असतो. म्हणजे जे काही त्याची ट्रीटमेंट असते ती नसाद्वारे केली जाते, ओपन सर्जरीद्वारे केली जात नसते. आता त्यामध्ये कॉमनली Cardiologist अँजिओग्राफी करून ब्लॉकेज काढण्यासाठी जी प्रोसिजर आहे त्याला अँजिओप्लास्टी म्हणतात. त्यानंतर pacemaker implantation, I C D implantation, C R T implantation, वॉलच्या interventions, balloon व्हॉल्व्युलोटॉमी आणि बाकी पण गोष्टी आहेत जसं ट्रान्सअओर्टिक वॉल रिप्लेसमेंट, त्याला टावी पण म्हणतात, या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि या व्यतिरिक्त Cardiologist blood pressure, high cholesterol आणि डायबिटीसचे पण ट्रीटमेंट करत असतो. आता Cardiologist पेशंटनी कधी यायला पाहिजे? Cardiologist तुम्हाला आताच मी सांगितलं लहान बाळापासून तर प्रौढापर्यंत ट्रीटमेंट करत असतो. तर मी पहिले प्रौढांमध्ये त्यांनी काय सिम्पटम्स आहेत, काय त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे Cardiologist त्यांनी जायला पाहिजे याबद्दल तुम्हाला सांगतो. पहिला की तुम्हाला अचानक खूप छातीमध्ये दुखत असेल तर हा हार्ट अटॅक असू शकतो, त्या सिच्युएशन मध्ये तुम्ही जायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्हाला चालताना दम लागतो, जेवताना दम लागतो, चालताना छातीमध्ये दुखणे, पायावर सुजन येणे, अचानक स्पंदन वाढून जाणे खूप जास्त किंवा चक्कर येणे, गरगरणे आणि बेशुद्ध होऊन जाणे या गोष्टीसाठी तुम्ही जाऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा ब्लड प्रेशर मॅनेज होत नाही किंवा कोलेस्ट्रॉल अत्यंत जास्त आहे या गोष्टीसाठी तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे जाऊ शकता. तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे रुटीन चेकअपसाठी पण, म्हणजे हार्ट हेल्थ कशी आहे तुमची हे बघण्यासाठी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. त्यामध्ये तुमचं कार्डिओलॉजिस्ट तुम्हाला विशिष्ट सल्ला देऊ शकतो, विशिष्ट इन्व्हेस्टिगेशन करू शकतो आणि त्यानुसार तुम्हाला पुढे भविष्यात हृदयाचा आजार होण्यासाठी रिस्क कमी पण करू शकतो डायग्नोसिस करून. जसं हाय कोलेस्ट्रॉल, ब्लड शुगरचा काही प्रॉब्लेम आहे का किंवा दुसरे काही प्रॉब्लेम आहेत का, या गोष्टीवर तो निदान करून तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट सुद्धा देऊ शकतो. आता मी तुम्हाला लहान बाळांमध्ये काय त्रास असतात ज्यामध्ये तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे जायला पाहिजे. उदाहरणार्थ एकदम लहान बाळ असेल, तो फीड व्यवस्थित घेत नसेल किंवा तो निळा पडत असेल, त्याचं वजन वाढत नसेल, या गोष्टीमध्ये तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे जाऊ शकता. पण या सिच्युएशन मध्ये तुम्ही नेहमी तुमच्या लहान बाळांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच कार्डिओलॉजिस्टकडे यायला पाहिजे.